नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधाम यांच्या सामाजिक उपक्रमांतर्गत सोलापूर जिल्हा भक्त सेवा मंडळ यांच्या वतीनं सोलापूर पुणे महामार्गावर श्री क्षेत्र वडवळ, तालुका मोहोळ या ठिकाणी महामार्गावरील अपघातग्रस्तासाठी 53व्या विनामूल्य रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा व अखंड नामगजर सोहळा शनिवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न झाला. समाजाच्या सेवेसाठी व महामार्गावरील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सर्वसामान्य समाजाचे हित पाहून विधायक काम हाती घेऊन आजपर्यंत 52 रुग्णवाहिका भेट दिल्या. आजही 53वी रुग्णवाहिका समाजासाठी भेट दिली. या रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्यासाठी पोलीस निरीक्षक मोहोळ माननीय सुरेश कुमार राऊत, पोपट बुवा खरगे महाराज, आकाश बुवा खरगे महाराज, सोलापूर जिल्हा निरीक्षक दादासाहेब मते, सोलापूर जिल्हा सेवा अध्यक्ष आबासाहेब शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.